उमेदवार द्यायचेच आहेत. या जिल्हा परिषदमध्ये 2 पंचायत समिती आहेत आणि एक जिल्हा परिषद आहे. मला वाटतं जिल्हा परिषद OBC महिला पडली आहे. आणि तुम्हाला ठामपणे सांगतो, तुम्ही जर भाईंच्या मागे उभे राहिलात आणि आहातच, तर निश्चितपणे येणारी जिल्हा परिषद पण आपण जिंकू आणि दोन्ही पंचायत समिती पण जिंकू. काही वाद नाही. सांगलीत प्रवेश झाले, कलमीचा प्रवेश झाला, आज वेल्ह्याचा प्रवेश होतोय. फक्त इलेक्शन आहे, पण 2 तारीख नंतर माडखोलचा प्रवेश घेणार आहे. म्हणजे ही जी पूर्ण जिल्हा परिषद, त्याच्या आधी गणपत राहिले आणि आम्ही शिरशिंगाचा प्रवेश घेतला, बरोबर ना? शिरशिंगाचा प्रवेश घेतला. त्यामुळे ह्या पुऱ्या जिल्हा परिषदमध्ये येणारे प्रवेश आम्ही घेतलेले आहेत. अजून 3-4 प्रवेश आहेत छोटे छोटे याच मतदारसंघातले, ते येणाऱ्या 2 तारीख नंतर आम्ही घेऊ आणि जिल्हा परिषदमध्ये एक ताकद वाढवू. आणि सध्या जर बघितलं, सध्या आता जरी निवडणूक झाली तर ही जिल्हा परिषद आपलीच आहे. काय करायचं ते आम्हाला सगळं माहिती आहे. कशा निवडणुका जिंकता येतात, 20 वर्षाचा अनुभव आहे. 12 वर्ष तालुका प्रमुख म्हणून काम केलं, त्यामुळे प्रत्येक गावात ओळख आहे, प्रत्येक गावाची माहिती आहे, कोणाला कधी जाऊन भेटलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही करू. कोणत्याही गोष्टीत विकासात्मक म्हणा किंवा अन्य कोणत्याही गोष्टीत या निवडणुकीत जिल्हा परिषदच्या आम्ही कमी पडणार नाही.